मस्त असा आज मी झणझणीत मटण रस्सा तयार करणार आहे. जरी साध्या पद्धतीने तयार करणार असेल तरी खूप चवीला खूप छान लागतं. एक किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमच हळद घातलेली आहे, दोन मोठे चमचे आलं लसणाची पेस्ट, मिरची आणि कोथिंबीर करून घेते. मोठे कांदे पण उभे चिरून घेतलेले आहेत. लसण, अर्धा चमचा हळद, तमालपत्र, दालचिनी. कांदा कुरकुरीत होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा कुरकुरीत झालेला आहे. दोन चमच घरगुती मसाला, चवीनुसार मीठ, मटण मसाला, सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तयार झालेला आहे.